मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे सहा निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटींची मान्यता. या योजनेतून अवर्षण प्रवण भागात एक लाख आठ हजार एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सकरिता तीनशे शेहेचाळीस नवीन पद निर्मिती आणि त्यासाठीच्या खर्चास मान्यता. सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मान्यता. राज्यातील रोपवेच्या कामासाठी राष्ट्रीय राजमार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापन लिमिटेडला आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यास मान्यता. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे लोंढे मध्यम प्रकल्पाच्या एक हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता. चाळीसगाव भडगाव तालुक्यातील आठ हजार दोनशे नव्वद हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला नाल्यावरील पुलाच्या बांधकामासाठी जमीन देण्यास मंजुरी.